ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.
सरपंच उपसरपंच यांच्या मानधनात दुप्पट वाढ. गावच्या कारभाऱ्यांच्या मानधनात वाढ. गावच्या लोकसंख्येनुसार मानधन. सरपंच उपसरपंचांना दुप्पट मानधन. सरपंचाला दरमहा दहा हजारापर्यंत मानधन, उपसरपंचाला चार हजारापर्यंत मानधन. महाराष्ट्रातील सरपंच आणि उपसरपंच यांच्यासाठी एक मोठा आणि महत्त्वाचा निर्णय महायुती सरकारने घेतलाय. त्यांचं मानधन दुपटीने वाढवलंय. या निर्णयानुसार आता सरपंचांना ग्रामपंचायतीच्या लोकसंख्येच्या वर्गवारीनुसार सहा हजार ते दहा हजार रुपये तर उपसरपंचांना दोन हजार ते चार हजार रुपये दरमहा इतके मानधन मिळेल. सध्या सरपंचांना तीन हजारापासून ते पाच हजार रुपये इतकं मानधन मिळते, तर उपसरपंचांना दरमहा एक हजार ते दोन हजार रुपयापर्यंत मानधन मिळतंय. महाराष्ट्रातील अठ्ठावीस हजार आठशे तेरा ग्रामपंचायतींच्या सरपंच आणि उपसरपंचांना या मानधनवाढीचा लाभ मिळेल. वेगवान निर्णय, गतिमान महाराष्ट्र.